बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेले दोन hotel, कुठले? हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल तिरंगा. खरं तर पहिल्यांदा हॉटेल तिरंगा फेमस झालं होतं, पण नंतर हॉटेल भाग्यश्रीने त्याला ओव्हरटेक केलं. ओव्हरटेक कसं केलं तर दोघं पण खरं तर दोघं आहेत ना, जे तिरंगावाला पण साधा भोळा आहे आणि हॉटेल भाग्यश्रीवाला तो पण साधा भोळा आहे. पण विषय काय माहिती आहे का, हॉटेल भाग्यश्रीबरोबर जेवढ्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या ना तेवढ्या कॉन्ट्रोवर्सी हॉटेल तिरंगाबरोबर झाल्या नाही त्या. त्याच्यामुळं हे कारण असू शकतं की हॉटेल तिरंगा जास्त फेमस झालं नाही. आणि हॉटेल भाग्यश्रीचं जर तुम्हाला माहिती आहे कसं त्याच्याबरोबर घडलेलं आहे की त्याला बॉडीगार्ड असतानासुद्धा त्याच्या हॉटेलसमोरून असं हातभर समोरूनच त्याला उचलून नेलेलं आहे. आणि तेव्हा कुठली लोकं पण त्याला कोणी म्हणजे सोडवायला आलं नाही किंवा काय लॉजिकच्या पलीकडल्या गोष्टी ती जाऊ द्या. पण या असल्या गोष्टी त्याच्याबरोबर घडल्या त्या, किंवा जे खरं घडलं एकतर की तिथं दुकान फोडलं होतं त्याचं, ते hotel फोडलं होतं त्याने एका चुत्यानं पण ते काय कुठल्या तरी ते व्हिडिओ पण काढला होता की मी इथं आलतो आणि आलो आणि लातूरकर काय काय असं म्हणून तिकडून स्वतः लातूरची त्याने इज्जत काढली. असो, आपल्याला महत्त्वाचा मुद्दा काय की हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल तिरंगा यांच्या जेवणातला आणि तिथलं सर्व्हिस किंवा तिथलं जे एन्व्हायरमेंट आहे ना कसं आहे हे सांगण्यासाठी ही व्हिडिओ काढला आहे खास. तर चला पहिल्यांदा आपण हॉटेल तिरंग्यात जाऊ आणि त्या तिरंग्यातील तुम्हाला कसं कसं काय काय ना ते दाखवतो. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला शब्द माहिती आहे ना, ढवारा मटण <laughs> ना तिरंगा.
नाद करते काय यायलाच लागतं हॉटेल तिरंगा.
तर जी ढवारा मटण हा शब्द जी फेमस झाला आहे, कारण आतापर्यंत मराठवाडा जे हा भाग आहे ना तो फक्त माग असलेला भाग आहे म्हणून फेमस होता, पण आता कशामुळे फेमस माहिती आहे ना, हॉटेल तिरंगा ढवारा मटण.
तिरंगा तिरंगा
तर ढवारा मटण काय आहे ते जरा
एकदम पाच सहा बकरी शिजवले असते एकदम एकदम एका पातेल्यात सगळे पाच सहा बकरी टाकायची, एकदम पूर्ण पार्ट बकऱ्याचे.
हां हम्म आणि मग ती बनवून ती तंदुरी टाईप.
हां, तंदुरी टाईप.
हां हां. तर मग तुमचा पुढचा प्लॅन काय आता काय?
नाही नाही, हाय असं करीत आपला हॉटेलमध्ये. हां,
होय का नाही तुम्ही ते किचन बद्दल म्हणून म्हणले.
किचन केलं की पलीकडे
हा किचन शिफ्टिंग ते केलं ना. तर मग ही हॉटेल तिरंगाचे मालक होते, यांच्या संग आपण हे केलं, व्हिडिओ काढला चांगला. तर बघा तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ.
गर्दी बिर्दी झाली.
ही गर्दी आहे. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आता आपण आलो इथं हॉटेल तिरंगाला, म्हणजे आपल्या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर ज्या हॉटेलने धुमाकूळ घातला आहे आणि ह्यांच्यामुळं बाकीच्या हॉटेलांनी पण धुमाकूळ घातला आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचा सर्वेसर्वा आणि सगळ्यांचा बाप जर hotel असेल तर ती हॉटेल तिरंगा आहे. आता आपण जाऊन त्यांची क्वालिटी क्वांटिटी चेक करू आणि त्यांचं जरा ती सगळं माहिती तुम्हाला दाखवतो मी कसं आहे काय काय. चला जाऊ आता, चल.
आणि तुम्हाला बघा आता, आता बघितलं तुम्ही, हे बघा, हे कुठं हायवे बिवे काय नाही, ही एकदम आतमध्ये hotel आहे. म्हणजे एवढं आतमध्ये hotel आहे ते एवढं चालतंय. ही हॉटेल तिरंगा, हे सगळं रेट आहे ते. बघा. इथं शेतकऱ्यांकडून घेतलेला माल आहे. इथे हॉटेल तिरंगा नाद करते का यावंच लागते. ये का इथे दारू विकली जात नाही आणि बाहेरून आणल्यास पिऊ दिले जाणार नाही आदेशावरून. इथं रिसेप्शन आहे. आयला चांगली गर्दी एवढी सकाळ सकाळी एवढी गर्दी. इकडे काय पाठीमागं काय पाठीमागं काय भांडी दिली. अरे वा, नदी बिदी इकडे मस्त आहे. इथं आहे चूल, किचन, ही अडीचशे रुपये. बघा गरमी लागू नये म्हणून खास व्यवस्था. ही आहे ढवारा जेवण. बाजरीची दिली, मला ज्वारी पाहिजे पाहिजे. बाजरी आहे, बाजरी बरोबर टेस्ट नॉर्मल आहे, बरं आहे. असं एवढं पण असं काय टेस्ट नाही. आणि जेवण तर काय बरं आहे, पण सर्विस कशा रे? हा नाही का, रस्ता पण अजून काय दिला नाही. हम्म रस्ता पण नाही दादा, रस्ता द्या की. आणि ते रोटी किंवा ज्वारीची भाकर नाही का? तंदूर तंदूर टाइम आहे म्हणतात. मग आता काय आम्हाला तंदूर भेटणार नाही आता. आता एवढा कालवा केला आम्ही भांडण करून रस्ता वाहून घेतलाय, त्यात वाट्या नाही ते दिल्या. नुसता हा बॉल आहे, नुसता इंस्टाग्रामवर नुसता धुमाकूळ आहे बिना कामाचा.
रस्ता कसा सांग रे. पानसट आहे. मी आता पिऊन बघतो.
आपण माल जेवढं काढलं तेवढं नाही पाहिजे. आम्ही लय सत्तर किलोमीटर आलो होता.
काय तर असतं
काहीच नाही,
गरम पाणी, गरम पाणी. हॉटेल तिरंगा बघून झालं आता तुम्हाला कळले का टेस्ट किंवा तिथलं सर्व्हिस वगैरे सगळं कसं आहे ते तुम्हाला सांगितलं मी. आता हॉटेल भाग्यश्री आणि हे नवीन ठिकाण आहे. पहिले जे होतं ना ते छोटं मोठं ठिकाण होतं, म्हणजे ते गुंटाभर बी नसेल. हे आहे ना आताचं एकरातला माल आहे, एकरातला. चला तिकडे चला. मी आलो आता कुठं माहिती आहे का? हे बघा इकडे हॉटेल भाग्यश्री. आता इथं गर्दी गर्दी म्हणायचं नाही, जत्रा माझी जत्रा. गाड्या कुठल्या कुठल्या ते. ही ही गाडी तुम्हाला ही एम एच सव्वीस, ती एम एच बारा, ती एम एच सेहेचाळीस, ही एम एच अडोतीस. म्हणजे गाड्या बघा फक्त एका ठिकाणी एम एच अठ्ठावीस. जत्रा बघायसाठी कुठले कुठून आले ते बघितलं काय? एम एच चोवीस बघा, ही एम एच पंचवीस बघा तिकडे एम एच त्रेचाळीस, एम एच बारा पुणे पुणे. या अशा अजून दोन तीन गाड्या तिकडे. ठीक आहे, आपण मी दोघं दाखवत नाही. चले आज दोस्ताला घेऊन आलो मी. मागच्या वेळेस दुसरा दोस्त होता, आज वेगळा दोस्त आहे. व्हिडिओ चालू का ना चालू येतो का गर्दी आज चालू झाली ना. आणि आम्ही आता किती वाजले माहिती आहे? बरोबर बारा वाजले आणि बारा वाजता एवढी गर्दी आणि याच्या आतमध्ये वेगळी गर्दी. आतमध्ये पूर्ण फुल आहे म्हणून लोक अशी बाहेर बसलेली. आणि जी पहिल्या वेळेस आम्ही आलतो ना ती hotel एकदम असं जी जुनं जे hotel आहे ना एकदम लहान होतं, त्यात एवढी माणसं बसत नव्हती. इथं बघा इथं एकराचा खेळ आणि असतं एकराचा. आणि जे जुनं होतं का ना hotel, ते जुन्या हॉटेलमध्ये बरोबर बघा एवढंच दिसतं का, एवढं एवढंच माल होता त्याच्यामध्ये, माणसं जास्त बसत नव्हती, मग त्यामुळे लोक बाहेर बसायचे. आता बघा त्याच्या पाच पटीनं जास्त लोक बसते ते. आणि आज कसं, आज जे मालक आहेत ना ते आज मालक नाही, ते ते आज त्यांचं कुठला तरी मित्र आहे मान्य मनाचा, त्यांच्या ते कुठलं तर उद्घाटनासाठी ते गेले ते. तर आपण जाऊ, आपलं ऑर्डर घेऊ, बघू आतमध्ये. आणि तुम्हाला मी माहिती सांगत जाईन हळूहळू. पहिला हॉटेलमध्ये काय म्हणजे कमी होती आणि ह्या हॉटेलमध्ये काय कमी असेल. कमी तर काय वाटत नाही मला, कारण ज्या कमी होत्या की स्वच्छता वगैरे, इथं काय स्वच्छता वगैरे सगळे चांगले आहे, इथं काय प्रॉब्लेम नाही. इथं सगळे लोक बसले ते फुल. इकडे मला मला माहिती मला या कुठून आला तुम्ही?
अक्कलकोट.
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 जी सर, कसं आहे क्वालिटी वगैरे कसे?
एक नंबर, एकच नंबर आहे.
मग थोडं मीठ टाकायचं तिकडे.
हो, म्हणजे बरोबर ना.
हा, सर्व्हिस वगैरे कसे?
एक नंबर आहे.
सर्व्हिस पण चांगली आहे ना?
हा, एक सर्व्हिस चांगली आहे.
होय, सर्व्हिस चांगली आहे. तिखट आता होत आहे तिखट, त्याला काय जरा डोळ्यात डोळ्यात पाणी लागले काय, थोडं मीठ टाका. होय, थोडं मीठ टाका, बरोबर होईल.
मी अपलोड करताना एडिट करून झाला.
हो.
काळा तोंड काळा पडायला.
नाही नाही, थोडं काय असे काळी दिसायला आता, कारण तिकडून तिकडून ऊन यायला लागले ना. त्याला त्याला नाही दाखवत, नाही दाखवत ते घेऊ नको रे, तुला नाही दाखवत. नको त्याला, त्याला नाही दाखवत रे, कटकत तुला कटकत टेन्शन घेऊ नको.
थांबा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट थोडा या दाखल द्या.
Instagram star.
नाद करते काय यावंच लागतंय.
हा, यावर्षी लागते अजून एकदा hotel Bhagyashree.
Hotel Bhagyashree,
Hostel hostel गेलं, hostel Bhagyashree, hotel Bhagyashree करा तुम्ही.
hotel Bhagyashree क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
ए, मस्त आहे ना? मस्त आहे ना?
हा, मस्त आहे, एक नंबर.
तुम्ही अक्कलकोटवरून आलो काय?
हा हो, आता एडिट करून घाला.
नाही, एडिट नाही आता, फक्त ह्याचा ह्याचा चेहरा दाखवून राहता. हो हो, नाही नाही, हे चल. ही पोरं व्हिडिओ बघितलं ना, असं म्हणजे कॅमेरा बघितला ना, लोक थोडंसं बाउन्स देते. प्रत्येकाला असं वाटतं ना आम्ही व्हिडिओमध्ये यावं म्हणून. इथलं आमच्या इथलं किचन आहे, इथं बनवावं लागले ते सगळं. हे कांदे इथलं प्लेटा किती आहे? आम्ही जेव्हा मागच्या वेळेस गेलो ना, मागच्या वेळेस स्टाफ यांचा एकोणतीस जणांचा स्टाफ होता. आता किती स्टाफ आहे माहीत नाही. दादा, तुमचा स्टाफ आता किती आहे सध्या?
हो का, तिथं मला काय काय त्याला विचारलं.
कुठं कुठं आहेत?
हो, ते कॉन्ट्रॅक्ट आहे बघा.
चले इकडे इकडे चला, आता बसतो आम्ही इथं. इथनं पहिल्यांदा आमचं टोकन घेऊ दे. टोकन घेऊन ह्यांना सांगतो. या मावशी,
चाळीस रुपये येते याच्यावर.
मावशी तुम्ही आहेत का त्यांचे? होय. त्यांनी आज कुठे गेलेत? पुण्याला गेलेत काय? बरं, आम्हाला दोन टोकन द्या की. पाचशे रुपये का? एक मिनटं. पाचशे रुपये घेतलेत आणि दोन टोकन घेतलेत. मावशी कुठं बसू? ये चल आतमध्ये बसू. तर आतमध्ये बसतो. आतमध्ये कसं जरा आवाज बिवाज चांगला येईल माझा. कुठं? ही आतमध्ये फॅमिली आहे, म्हणजे ही चांगलं केलं बरं का ह्याने, की फॅमिलीसाठी वेगळी जागा आहे. आणि आपले छाटर मोटर म्हणजे किंवा ग्रुप बीप येते का ना आपला, त्या ग्रुपसाठी हे बाहेर चांगलं आहे. आता आम्ही तिकडे बसतो, आमची कुठे फॅमिली आहे.
आता मी सावली बघून बसतो, कारण इथे लय ऊन लागले, सगळे ऊन दिसायला लागले. इथं बसायचं आहे, इथं बसू, इथं बसतो आम्ही. आणि आज पहिला दिवस आहे मराठा आंदोलनानंतर, म्हणजे त्या मराठा आंदोलन चालू असताना जरा बंद होतं ना hotel, मग त्यामुळे आता चालू झाले. आता दिवसभरामध्ये फुल गर्दी असणार आहे. ही फॅमिलीसाठी, ही लेकरा बाळाला खेळासाठी. आता ती फॅमिलीसाठी आत जागा नाही म्हणून आता काही फॅमिली इथे येऊन बसल्या त्या बाहेर. आणि तिकडं पाण्याच्या बाटल्या किती होत्या, तिकडे जाऊन दाखव पाण्याच्या बाटला. हा
हो, इथं आतमध्ये पण तसंच आहे.
हा
आतमध्ये.
बरं, मला दाखवतो इकडं पाण्याच्या बाटल्या नुसतं बघा यायला, म्हणजे पाण्याच्या बाटल्या बघून माझं जर कपाळात मुंगी आले. लाकडं म्हणजे बघा ते लाकडावाल्याचा फायदा आहे, बोकडं जी विकते त्याच्या फाय त्याचा फायदा आहे. होय, पाण्याची इथं सगळं स्वयंपाक चालू आहे. म्हणजे स्वयंपाकाला माणसं किती ठेवली बघा. इकडे तीन तीन का चार आहे ते, एक दोन तीन चार चार. हा नाही फक्त लावून दाखवतो, आतमध्ये येत नाही. ही चार, ही चालू आतमध्ये. होय तिथं ती हा हा. आणि इकडं बोकडं, इथं बोकडं चालू आहे ती. नाही तिकडे टाकलं, इकडे काय नाही. हा आता बघितले इथं चार तर दाखवले ते. नाही नाही ते दाखवले, ते मला ते काय दाखवलं, काय दाखवलं, काय जे समोर दिसतंय ते दाखवलं ना. मी काय कोणाचं वाईट करावलं. माणसं घाबरते ती, काय बाकी लोक काय असे घाबरते ती की बाबा ही काय दाखवायला लागली म्हणून. जर तुम्ही काय चुकीचं करत नसाल ना तर मग तुम्हाला घाबरायची काय गरज आहे. आम्ही काय थोडी तुमचं पर्सनल गोष्टी, प्रायव्हेट गोष्टी दाखवायला लागलो. इलेक्शन कमिशन आहे का आम्ही? चला बाबा, आपली ऑर्डर आली दोघांची मस्त पैकी. दिसतंय काही कसं एकदम रसाळ. ही फक्त भातच मला वेगळं वाटतं. ही भात आहे का शिरा आहे? ही जाऊ दे आता, काय अडीचशे रुपये म्हणजे तुम्हाला काय पाहिजे. ओके, धन्यवाद. आता आम्ही बरोबर चौकशी आहे ना ते तुम्हाला सांगतो, दोघं सांगतो. आमटी आमटी भारी आहे पण लई तिखट आहे. मीठ मीठ टाकावं लागलं, मीठ टाकावं लागलं. मटण मटण खाऊन बघू. मटण क्वालिटी वगैरे सगळं भारी आहे, फक्त तिखट आहे ते आम्हाला फक्त मीठ टाकावं लागेल आणि बाकी सगळं भारी आहे. हे सोडून भात नाही,
भात ना बरोबर.
सूप,
खूप एक नंबर.
भाकरी, मटण, मटण रस्सा, नुसता रस्सा, हे सगळं भारी आहे. फक्त आता ते कसं अडीचशे रुपये तुम्हाला एवढं सगळं चांगलं कोण कोण देणार आहे, त्याची एक तर कमी पाहिजेच ना. बाकीचं एकदम मस्त आहे. ओके भाऊ, तुला ह्यातलं काय काय आवडलं ते खरं खरं सांग मनापासून.
सूप, रस्सा, भात सोडून सगळं आवडलं.
सूप आवडलंय, रस्सा आवडलाय, म्हणजे तुला भात भात सोडून तुला सगळं आवडलंय.
भात नाही बरोबर.
आणि हे सगळ्यांचं असंच आहे, भात सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना आवडलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काय काय भेटतं माहिती आहे तुम्हाला सांगतो. बघा, हे आपलं मटण आहे, हे लिंबू वगैरे सगळं भेटतेच, रस्सा असतो, भात असतो, भाकरीमध्ये तुम्हाला बाजरीची बाजरी, ज्वारीची ज्वारी हे सगळे भेटते. इकडे बघा, हे टपरीवाल्यांचा धंदा पण होतोय जास्त, पान वगैरे, कारण कसं आहे जास्त लोक जेवण केलं का नाही पान खातात ना, त्यामुळे बरं आहे पान. हॉटेल तिरंगावाल्या पण बघितलं का, त्यांना पण स्वतःचा पानाचा धंदा चालू केला अजून, जो त्यांना अगोदर पहिल्यापासून चालू केला होता. तर हे आहे एकरातला हॉटेल भाग्यश्री. चला आता टाटा बाय बाय. जुना व्हिडिओ पण बघा. माझं वैयक्तिक मत काय माहिती आहे का, हॉटेल तिरंगापेक्षा ना हॉटेल भाग्यश्री चांगलं आहे. म्हणजे क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिसमध्ये पण ना हॉटेल भाग्यश्री चांगलं आहे. आता काय काय म्हणतील तुला भाग्यश्रीने पैसे दिले असतील, पैसे बिशे तिथं कोण काय देत नाही, फुकटसुद्धा कोण काय देत नाही कोणाला. तिथं वीस रुपयाची पाण्याची बाटली घ्यावं लागते, तीच पण तुम्हाला कोण फुकट देणार नाही. चला टाटा बाय बाय.